आज करकंबगावच्या लेकीचं झाड या अभियानाचा चौथा वर्धापन दिन. आज चार वर्षापूर्वी हे वडाचं झाड अतिशय सुंदररित्या लावलं होतं, ते आज चार वर्षांनी इतकं मोठं फुललेलं आहे आणि त्या वडाच्या झाडाचा प्रातिनिधिक स्वरूपात आज चौथा वाढदिवस साजरा करताना करकंबगावच्या लेकीचं झाड अभियान टीमचे सर्व सदस्य आणि वृक्षप्रेमी आज मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि आज त्या झाडाचा केक कापून आज आपण वाढदिवस साजरा केलेला आहे. भविष्य काळामध्ये करकंबगाव हिरवगार आणि सुंदर करण्यासाठी करकंबगावच्या लेकीचं झाड अभियान टीम प्रयत्नशील असून सर्व अ, सदस्य वृक्षप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहून झाडाविषयी प्रेम व्यक्त करत उन्हाळ्यामध्ये जे उन्हामुळं त्रास होतोय आणि त्या त्रासापासून वाचण्यासाठी झाडं लावणं अतिशय आवश्यक आहे आणि या भूमिकेतून झाडं लावली पाहिजेत, झाडं जगवली पाहिजेत, ही टीम सदैव कार्यरत आहे. झाडे लावा, झाडासाठी. सर्व करकमकर ग्रामस्थांनी या अभियानामध्ये सहभागी होऊन करकंबगाव हिरवगार करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. झाडे लावूया, झाडे जगूया. धन्यवाद.